चला तर मंडळी, आज आपण खुसखुशीत, टेस्टी, चटपटी, मजेदार आणि हेल्दीसुद्धा मटरी बनवणार आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने ढेरो सारे असे आपल्याला याच्यामध्ये लेयर पाहायला मिळतील आणि खुसखुशीत बनणार, स्टोअर करून ठेवू शकता अशी आपली आजची मटरी बनणार आहे. तर चला आज आपण एकदम खुसखुशीत मटरी कशी बनवायची ती या रेसिपीमध्ये पाहणार आहे. कमी वेळामध्ये, कमी सामानामध्ये आणि एकदम टेस्टी कशी बनवायची ते पाहूया. तर त्याच्या आधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. जास्तीत जास्त मंडळी सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त रेसिपीला शेअर करा. तर चला, इथं घेतलेली आहे मी एक पाव भाजी. तर पाहू शकता चांगले असे डेट वगैरे असले तरी चालेल, काही हरकत नाही. चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि बारीक बारीक इथे आपण कट लावून घ्यायचा. बारीक कट लावल्यामुळं काय होणार आहे ना, एकदम खुसखुशीत आपली जे मटरी बनणार आहे ते या भाजीमुळेच बनणार आहे आणि खायला खूप टेस्टी लागतात. आपण जर हे स्टोअर करून ठेवले तर कमीत कमी 1 ते 2 महिने आरामशीर ही मटरी आपल्याला पाहायला मिळेल. तर मी इथे बारीक बारीक कट लावून घेणार आहे भाजीला, दाखवते तुम्हाला. आता भाजी सर्वांनाच कापता येते, एवढं काही सांगण्याची गरज नाही मला असं वाटते, तरीसुद्धा आपल्याला स्टेप बाय स्टेप पाहायची आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला कंटिन्यू इथे दाखवणार आहे, तुम्हीसुद्धा कंटिन्यू पहा. तर भाजी कापून झालेली आहे आपली, पाहू शकता तुम्ही चांगली इथं बारीक बारीक कापून घेतलेली आहे. भाजी छिलण्याआधी मस्त स्वच्छ धुवून घ्यायची. सर्वात आधी काय करायचं आपल्याला, इथं एक पॅन घ्यायचं, गरम करून घ्यायचं. नंतर आपण 1 टीस्पून इथं तूप घालून घ्यायचं. ऑइल घालायची गरज नाही, कारण की तूप घातलं की मटरी जी आहे एकदम खुसखुशीत बनते. तर पाहू शकता मी चांगलं तूप गरम झाल्यावरच भाजी इथं टाकून घेतलेली आहे. आता चांगली फिरून घ्यायची, आपल्याला हाय गॅसवर फिरून घ्यायची, आपल्याला शिजवायची नाही, फक्त भाजी जी आहे कुरकुरीत करून घ्यायची. तर मी तुम्हाला गॅससुद्धा दाखवते, कारण की कसं आहे की आपण जर लो गॅसवर भाजी शिजवली की एकदम पातळ शिजून जाते, पण आपल्याला याच्यामधलं पाणी सोक करून घ्यायचं आणि कुरकुरीत भाजून घ्यायची. तुपामुळं जे भाजी आहे कडू लागणार नाही, चांगली लागणार, त्याच्यामुळं तूपच वापरा, इथं ऑइल वापरू नका. ऑइलमध्ये काय राहते, एकदम चिपचिपापणा राहते. तर आता हे गॅस बंद करून घ्यायचा आणि आता काय करायचं, भाजी थंडी होईपर्यंत आपण इथं पिठाची तयारी करायची. 1 कप मी पीठ घेतलेलं आहे, तर अर्धी कटोरी इथं बारीकवाली सुजी घेतलेली आहे, म्हणजे 4 ते 5 टीस्पून मी इथं खुसखुशीत होण्यासाठी बारीक सुजी वापरत आहे. आणि हे गव्हाचं नॉर्मल पीठ आपलं. तर आता पिठाची क्वांटिटी कमी करू शकता, म्हणजे एक पाव भाजीला 1 वाटी इथं पीठ घालायचं, त्या हिशोबाने तुम्ही पिठाची आणि भाजीची क्वांटिटी वाढवू शकता. तर मी सुके मसाले दाखवते तुम्हाला. इथं मी काळं मीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, इथं हिंग घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, लाल मिरची पावडर, जिरा, गरम मसाला, इथं कुटलेली लाल मिरची पावडर घेतलेली आहे, धनिया पावडर, काळी मिरच पावडर घालायची. जेवढे सुके मसाले तुम्ही घालणार तेवढी खुसखुशीत बनणार. ओले जे आपले भाज्या वगैरे राहते ते घालू नका, त्याच्यामुळं चांबट होतात.
तर सुकेच मसाले जास्त घाला. आणि हा मेंटेनन्ससाठी मी साखर पावडर घातलेली आहे इथे 1 टीस्पून. आणि हे कुरकुरीत भाजी आता ॲड करून घ्यायची. थंडीसुद्धा झालेली आहे, गरमागरम टाकू नका, थंडी झाल्यानंतरच भाजी हे पिठामध्ये ॲड करा. तर हे सगळं मळून घ्यायचं पीठ, म्हणजे असं दाणेदार होतो. आणि तूपसुद्धा आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि चांगलं घट्ट गोळा लावून घ्यायचा. पातळ गोळा लावू नका इथं, कारण की गोळा जर तुम्ही पातळ इथं लावून घेतला तर ही जी आपली मटरी आहे खुसखुशीत बनणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला कडक म्हणजे इथं टाईटच गोळा आपल्याला हवा. तर आता सुजी आहे तर पाणी ऑब्झर्व करते. तर मी 1 गिलास इथं पाणी घेतलेलं होतं, 2 ते 3 टीस्पून याच्यामध्ये शिल्लक राहिलेलं आहे. तर आता हे पीठ जे आहे तोपर्यंत आपलं सेट होतं तोपर्यंत साठा बनवू. मी इथं कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 2 टीस्पून, 1 टीस्पून तूप घालायचं. चांगलं इथं पेस्ट बनवून घ्यायचं, जास्त पातळ नाही जास्त घट्टही नाही, जसं आपल्याला हवं म्हणजे क्रीमी टेक्स्चरमध्ये तसंच आपण इथं तयार केलेला आहे साठा. तर पाहू शकता आता सुजी ही साईडला फुलल्या गेलेली आहे, 10 मिनिटातच झाले. आता चकलं घ्यायचं त्याला, तर असं तूप लावून घ्यायचं आणि इथं थोडासा सेट करून घ्यायचा हाताने. आता याची आपल्याला गोळे बांधून घ्यायचे. आता मी 4 गोळे इथं तयार करणार आहे, म्हणजे याच्यामध्ये 1 किलो एवढी तर मटरी आरामशीर बनून तयार होतो. तर आता हे 4 गोळे समान प्रमाणामध्ये मी घेतलेले आहे आणि याचे वेगवेगळे गोळे आपण ठेवून द्यायचे. तर हा बघा छान मस्त गोळेही सेट आपले होतात तोपर्यंत. आणि इकडं आपल्याला पोळी लाटून घ्यायची, 1 इंचाची पोळी लाटून घेऊ, त्याच्यामुळं आपल्याला कसे कट लावण्यासाठी एकदम रेडी होतात. तर आता इथं आपल्याला सुकं पीठ लावायची गरज नाही, कारण सुजी आहे, काहीच चकल्याला चिपकणार नाही. अशाच पद्धतीने फिरून फिरून उचलून तुम्ही लाटून घ्या, म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने आहे. आणि ही बघा छान मस्त पोळी मी इथं लाटून घेतलेली आहे. तर आता थोडी गोल जरी नसेल झाली तरी चालेल, काही हरकत नाही. जो साठा आहे ते लावून घ्यायचा. तर पहिल्यांदा आपण गोल पोळीलाच लाटून घ्या, हे साठा लावून घ्यायचा चारी बाजूला, म्हणजे आपली हे जी मटरी आहे एकदम खुसखुशीत आणि एकदम परतवाली बनणार. तर आता फोल्डिंग करायची एका साईडला, त्याला सुद्धा तूप लावून घ्यायचं, साठा लावून घ्यायचा मस्त हातानेच लावा म्हणजे चारी बाजूला लागून जातो. तर आता मी दुसरा पदर त्याच्यावरच टाकलेला आहे आणि सेट केलेला आहे. वरच्या भागाला सुद्धा अशा जसे पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे बस तशाच पद्धतीने लावत जायचा साठा आणि फोल्डिंग करत जायची, म्हणजे लेअरसुद्धा खूप छान निघतात आणि एकदम आतपर्यंत खुसखुशीत बनतात. ऑइल बिलकुल राहणार नाही, एकदम ड्राय होणार आणि एकदम खुसखुशीत राहणार. तर हे सुद्धा मी लाटून घेतलेली आहे पोळी, पाहू शकता तुम्ही. आता जेवढी तुम्हाला लाटता येईल पातळ तेवढी तुम्ही लाटू शकता बरं काय.
तर मी हे सुद्धा लाटून घेतलेली आहे आणि त्याला सुद्धा मी तुपाचा साठा लावून घेत आहे. आणि याला सुद्धा आपल्याला पदर जे वरचा आहे ते फोल्डिंग करायची, नंतर पुन्हा तिथं आपल्याला थोडंसं सुकं पीठ घालायचं, पुन्हा फोल्डिंग करायची. हे बघा छान. आता अशी सरळ आपल्याला लेयरला थोडी हलकी हलकी दाबून घ्यायची. आता आपल्याला जास्त लांबसर लाटायची नाही, फक्त लंबाईमध्ये आपल्याला फिरून घ्यायची. तर बघा आता हे जे आहे लास्टवाला पार्ट मी काढून टाकणार आहे, कारण की आपल्याला दिसायला छान दिसणार आणि मस्त खुसखुशीत लेयर निघणार. तर मी पहिल्यांदा थोडासा पार्ट काढून घेतला. आता एक समान करायचे, चाकूला थोडंसं पीठ किंवा ऑइल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं, म्हणजे चाकूला चिपकणार नाही आणि एकाच मापाचे करायचे. आता हा बघा मस्त एक लेयर झालेली आहे. जर अंदाज येत असेल तर कट लावा, जर अंदाज येत नसेल तुम्हाला तर असाच फोल्डिंग एकावर एक करून तुम्ही एक समान इथं कट लावून घ्यायचा मटरीला. हा बघा मी जसा तुम्हाला दाखवत आहे तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर हा बघा मस्त एक अर्धा इंच इथं लेयर आलेली आहे आणि चांगले परत निघणार. हे बघा छान मी सगळे कट लावून घेतलेले आहे, म्हणजे कमीत कमी 1 किलो मटरी आहेच अंदाजी. तर आता एका साईडला आपण फ्राय करून घेऊ, कारण की ऑइलसुद्धा गरम झालेला आहे, म्हणजे दोन्ही कामं आपण सोबतच करत आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त टेन्शन नाही आहे. तर बघा छान मस्त ऑइल गरम झालेला आहे. आता मी एका झाऱ्यामध्येच पूर्ण मटरी न टाकता थोडी थोडी मटरी टाकायची, हाताने एक एक टाकल्यापेक्षा अशी टाकायची आणि ऑइलमध्ये गेल्यानंतर वेगवेगळे करायची. 5 ते 6 मिनटं एकाच बाजूला कुरकुरीत होऊ द्यायची आणि चांगले पदर सुटू द्यायची, जळणार नाही, कारण की मटरी जी राहते थोडीशी आपण जाडसरच ठेवलेली आहे, म्हणजे अर्धा इंच, तर जळणार नाही. हा बघा तर फिरून घ्यायचे, 2 ते 3 मिनिटांमध्ये चांगली कुरकुरीत इथं भाजून जातो. आणि आपल्याला जेवढा वेळ द्यायचा तुम्ही देऊ शकता मीडियम गॅसवर, कारण की मटरी जी आहे आतपर्यंत मस्त छान खुसखुशीत झाली पाहिजेत. जोपर्यंत आवाज येत नाही छान छान तोपर्यंत भाजून घ्यायची मस्त. तर हा बघा छान मस्त कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता जेवढा तुम्हाला लालसर किंवा बदामी कलर हवा तेवढा तुम्ही करू शकता. नंतर तुम्हाला स्वतःच समजेल की मटरी जी आहे ऑइलमध्ये फ्राय झाली की काढून घ्यायची. तर अशाच पद्धतीने मी एक बॅच इथं काढून घेत आहे आणि आम्हाला टोटल इथं 6 मिनटं लागलेले आहे एका बॅचला. तर आपण इथं लो गॅसवरच फ्राय करायची, म्हणजे आपली मटरी जी आहे चांगली कुरकुरीत इथं फ्राय होतो आणि लाँग टाईम मस्त टिकून राहते. हा बघा गरम आहे त्याच्यामुळं मी तुम्हाला जवळून दाखवू शकत नाही एवढी तोडून, तर बघू शकता मस्त. तर दुसरी बॅचसुद्धा अशाच पद्धतीने करायची, हातानं न टाकता असंच आपण झाऱ्यामध्ये घ्यायची मटरी, ऑइलमध्ये सोडायची आणि वेगवेगळी करायची. 1 ते 1.5 मिनिट झालं की चांगली फिरून घ्यायची आणि पदर सुटेपर्यंत मस्त कुरकुरीत भाजून घ्यायची. अशाच पद्धतीने मी सर्व इथं फ्राय करून घेतलेले आहे. टोटल मला 15 मिनिटाचा वेळ लागलेला आहे आणि आपली ही जी मेथीची मटरी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही एकदम खस्ता, कुरकुरी आणि चटपटी मजेदार इथं आपण आजची हेल्दी मटरी बनवून तयार केलेली आहे. आणि लेअर पाहू शकता तुम्ही, ढेर सारे असे लेअर निघतात आणि एकदम खस्ता बनतात. हवाबंद डब्यामध्ये तुम्ही वरच फ्रीजच्या वरच जरी ठेवले तरी एक महिना तुम्ही आरामात ही मटरी खाऊ शकतात. अशी ही मटरी बनवून तयार होती. सोबतच चायसोबत एन्जॉय करा किंवा इथे कोणत्याही चटणीसोबत खायला अप्रतिम लागतात. हे बघू शकता तुम्ही लेअर याची आणि खस्ता बघू शकता, बिलकुल ऑइल नाही आणि एकदम खस्ता जशी तोडल्या जाईल तशी एकदम चुरा चुरा खारीसारखी होऊन तयार होतात ही मटरी आणि हेल्दीसुद्धा आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये खूप सारे मार्केटमध्ये भाज्या आलेल्या असतात, तुम्ही बनवून ठेवू शकतात अशा हेल्दी. जेव्हा तुम्हाला भूक लागली छोट्या मोठ्या भूकमध्ये खाऊ शकता, मुलं तसे एनी टाईम कधीही खाऊ शकता किंवा पाहुणे जरी आले तरी आपण चायसोबत देऊ शकतात. अशी ही मटरी बनवून तयार होती. बस सोबतच काही टिप्ससोबत ही जर मटरी बनवली तर बिलकुल कडू लागणार नाही. फक्त इथं चिनीचं पावडर तुम्ही 1 ते 1.5 टीस्पून टाका, म्हणजे याचं मेंटेनन्स ना राहणार आणि मटरी जी आहे कडू लागणार नाही खाण्यासाठी. तशीच लाँग टाईम ही मटरी टिकून राहते. तर लगेच बनवा, खा, एन्जॉय करा. कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडली रेसिपी तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघत जा, एन्जॉय करत जा, मेन म्हणजे खात जा. तर भेटू मंडळी एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.